बटेंगे तो कटेंगे हा देशाचा इतिहास, त्यामुळेच एक है तो सेफ है भाजपचा नारा फडणवीसांकडून पुनरुच्चार. तर महाविकास आघाडीच्या वोट जिहादला धर्मयुद्धानं उत्तर देणार फडणवीसांचा इशारा. शिराळ्यामध्ये देवेंद्र फडणवीसांची तर इचलकरंजीमध्ये शरद पवारांची भर पावसात सभा. पावसात भिजलो तर उमेदवार जिंकणार ही काळ्या दगडावरची पांढरी रेष असल्याचं फडणवीसांचं वक्तव्य. आपण भिजलो की निकाल चांगला लागतो, शरद पवारांचं मत. Nashik मध्ये भाजपा आणि ठाकरेंच्या शिवसेनेच्या कार्यकर्त्यांमध्ये जोरदार राडा. मतदानाच्या स्लिप वाटपातून वाद झाल्याची माहिती. सावतानगर परिसरामध्ये मोठा पोलीस बंदोबस्त तैनात. सिल्लोडमधील सभेतून उद्धव ठाकरेंकडून अब्दुल सत्तारांचा तालुक्याला लागलेला कलंक असा उल्लेख. सत्तेत आल्यास अब्दुल सत्तारांना तुरुंगात टाकण्याचाही इशारा. सांगोल्यातील जाहीर सभेत शहाजी बापू पाटलांकडून उद्धव ठाकरेंची नक्कल. उद्धव ठाकरे बिनकामाचा माणूस, केवळ हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांचा मुलगा असल्यानं त्यांच्या गोष्टी सहन करत असल्याचा टोला. Nashik मध्ये मनसेला ठाकरेंच्या शिवसेनेचा धक्का. नांदगावचे मनसेचे उमेदवार अकबर सोनावाला यांचा उद्धव ठाकरेंना पाठिंबा. तर माजी महापौर अशोक मुर्तडक यांनी सुद्धा ठाकरेंच्या शिवसेनेत केला पक्षप्रवेश. राज ठाकरेंच्या हस्ते मनसेचा जाहीरनामा प्रसिद्ध. पायाभूत सुविधा, महिला सुरक्षा, शिक्षण, रोजगार, पर्यटनाला प्राधान्य. तर सतरा नोव्हेंबरच्या शिवाजी पार्कवरील सांगता सभेला परवानगी नसल्याचीही माहिती. मुंबईतील बीकेसी भुयारी मेट्रो स्टेशनला आग. अग्निशमन दलाकडून आगीवर नियंत्रण. सर्व प्रवाशांना सुखरूप बाहेर काढण्यात यश. संपूर्ण स्वदेशी बनावटीच्या पिनाक रॉकेट लॉन्चरची यशस्वी चाचणी. चव्वेचाळीस सेकंदात बारा रॉकेट्स डागण्याची क्षमता.